Kolhapuraतील आरटीओ ऑफिसकडून पितळी गणपती चौकाकडे जाणारा रस्ता चांगला रुंद आहे, पण गेले 2 महिने या रस्त्यावर एका बाजूला खडीचे भले मोठे ढीग टाकले आहेत. रस्ता दुरुस्तीसाठी खडी आणली असेल तर कामाचा पत्ता नाही. निम्मा रस्ता व्यापलेल्या खडीच्या ढिगामुळं महापालिकेला नेमकं काय साध्य करायचंय हेच समजत नाही. अत्यंत वर्दळीच्या अशा आरटीओ ऑफिस रोडवरील खडीचे ढीग तातडीनं हलवण्याची गरज आहे.
पितळी गणपती चौकाकडून आरटीओकडे येताना उजव्या बाजूला खडीचे मोठे ढीग पाहायला मिळतात. जवळपास निम्मा रस्ता या खडीनं व्यापलाय. आधीच या रस्त्यावर मोठी वर्दळ असते, आता तर याच ठिकाणी खाद्यपदार्थांच्या अनेक गाड्या लागतात. अशातच खडीचे ढीग पडून असल्यानं या रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण होतीये. इथल्या खाद्यपदार्थांच्या गाड्यांना अटकाव व्हावा म्हणून हे खडीचे ढीग टाकले आहेत का अशी चर्चा होतीये. पण तसं असेल तर आजारापेक्षा इलाज गंभीर असं म्हणावं लागेल. कारण आरटीओ जवळच्या दत्त मंदिरजवळ टाकलेल्या खडीचे ढीग, त्याच्या पुढं लागणाऱ्या खाद्यपदार्थांच्या गाड्या, त्यावर असणारी ग्राहकांची गर्दी यामुळं कारण नसताना हा रस्ता अडला गेलाय. महापालिकेनं तातडीने या खडीचा योग्य विनियोग करावा किंवा खडीचे ढीग उचलावेत अशी नागरिकांची मागणी आहे.